शाळा इथून आलो आहोत. आम्हाला आपल्या शेतीबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे.
ठीक आहे. अं, माझं नाव भगवान त्रिंबक रणमळे, राहणार मच्छिंद्रनाथ चिंचोली, तालुका घनसावंगी. नमस्कार. मी तुम्हाला आता रेशीम शेतीबद्दल तुम्ही मला विचारलं की बाबा रेशीम शेती म्हणजे काय, बरोबर आहे ना? हां, तर आपण रेशीम शेती पहिल्याने काय लोक सोयाबीन, मूग, कापूस हे पारंपरिक शेती करायची, पण आता आम्ही काय केलं, थोडा वेगळा मार्ग निवडला आणि एक एकर रेशीम शेती लावली आणि त्याच्यातून वार्षिक आपलं एका एकरमध्ये चार लाख रुपये उत्पन्न वर्षे काढतो आपण.
हा, विचारा तुम्हाला काय विचारायचं विचार.
विचारा काय.
विचार शिवराज विचार.
तुमचे नाव सांगा.
माझं नाव भगवान त्र्यंबक रणमळे, राहणार मच्छिंद्रनाथ चिंचोली, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
पुढं हा, विचारा पुढचे विचारा.
विचार विचारा काय काय विचारा.
विचार पुढचं कोणी विचार. हा विचार पुढचे विचारा.
विचारा विचारा.
हा विचार ना.
तुम्ही तुमच्या शेतात कोणते पीक घेता?
तू विचार.
आम्ही पहिल्यांदा आमच्या शेतामध्ये कापूस, ऊस, सोयाबीन किंवा मूग असे पीक घेतले जात होते, पण आता काळ बदलल्यामुळं थोडं काहीतरी वेगळं करायचं ठरवलं आणि आपण काय केलं, एक रेशीम शेतीमध्ये याला थोडं वेगळ्या पद्धतीने आपण रेशीम शेती करायला सुरुवात केली. कारण की रेशीम म्हणजे काही लोक आता कसं असतं, उदाहरणार्थ तुम्हाला एक मी उदाहरण देतो. एक काय असतं, नदी असते पहा, हां, आणि त्यात शंभर पक्षी असते, तर नव्याण्णव पक्षी काय करतात, एका साईडला जातात आणि एक पक्षी इकडल्या साईडला जातात. पण जे बाकीचे लोक असते ते पूर्ण कोणाकडे बघतात, ते एका पक्षाकडे पाहतात का नव्याण्णव पक्षाकडे पाहतात?
कोणता कट पाहते? एका कट.
आ एकाकडे का का कारण की लोक म्हणतात बाबा नव्याण्णव इकडे चालले पण एक काय इकडे चालला, तर त्याची दिशा वेगळी असते, त्याचा मार्ग वेगळा असतो, त्याचा काहीतरी विचार वेगळा असते.
वेगळा मार्ग कस काय पाहते?
त्याच्यामुळं आपण काय केलं, रेशीम शेती एक वेगळा मार्ग निवडला.
पुढचे विचारा.
कोणी पुढे? तुम्ही तुमच्या पिकाबद्दल माहिती सांगा.
बर ठीक आहे. आता आपण काय केलेलं आहे, ही रेशीम शेती लावलेली. हा, आता हे पिक याला काय आपण याला पिकच मानला जाऊ, कारण की अगोदर आपल्याला हे जे रेशीम हे जे पाला आहे, याला तुती म्हणतात.
नाही, अगोदर एक सांग. हे झाड लावलं आपण,
हा, अगोदर आपल्याला तुती लावा लागणार आहे.
तुतीचं झाड आहे.
हा, ज्यावेळेस आपला हे चारा एक तर अडीच तीन चार फुटापर्यंत होईल, मग त्यावेळेस आपल्याला काय करावं लागेल, हे याला किडे म्हणतात, पण आता आपण याला साध्या भाषेत काय म्हणू, आळ्या म्हणू, बरोबर आहे ना?
आळे.
याचे ते आळ्या आपण आणतो आणि त्याला एक तर सोळा किंवा सतरा दिवस पाला खाऊ घालतो आणि त्याच्यानंतर याचा कोस तयार झाल्यानंतर आपण त्याला हार्वेस्टिंग करून मार्केट केली जाते. तर आपल्याला मार्केटमध्ये जसा कोस असन समजा की क्वालिटी भात, तसा आपल्याला त्या मार्केटमध्ये रेट मिळू शकतो. तर आपल्याला एका बॅचला एक लाख ऐंशी हजार किंवा एक लाख वीस हजार असं आपल्याला महिन्याला पावती होतात.
पुढे विचार.
तुम्ही तुमच्या तुम्हाला पाणी पुरवठा कसा होतो?
आपल्याकडे एक पहिल्यांदा काय होतं, दुष्काळ होतं, त्यामुळं पाणी कमी असल्यामुळं कोणी काही ल करीतच नव्हतं. आता आपण विहीर खाणलेली आणि आपण त्याला विहिरीच्याद्वारे समजा असं पाट पाटदांडानं पाणी दिलं जातं त्याला.
मागं
तुम्ही पिकांसाठी कोणत्या खताचा वापर करता?
हां, पहिलाच मुद्दा हा पिकासाठी कोणता व खताचा वापर केला जातो, कारण की आपण अगोदर प आता पहिले लोक जे शेतकरी होते ना जुने, ते बरोबर करायचे, कारण की शेती सेंद्रिय शेती म्हणजे कारण की कोणत्याही माणसाला हानिकारक होत नव्हतं.
शेण
पण आता काय आहे, हे रासायनिक खतं आल्यामुळं काय होतं, आपल्या खाद्यात जे पिकाला आपण घालतो ते पण आपण खत काय करतो, खाल्ल्या जातं. पण आम्ही याला एका वर्षाला एकरी तीन टाल्या खत टाकतो आणि रासायनिक खतसुद्धा टाकतो. कारण की कसं आहे, आता या काही लोकांना कसं असतं, प्रत्येक चटक लागलेली असते, त्यामुळं कसं आहे, याचं लागतं आणि ते बी लागतं, दोन्ही बी लागतं, त्यामुळं आपण दोन्ही बी खताचा वापर करतो. पण वार्षिक आपण एकरी तीन टाल्या रासायनिक खत हे आपलं सेंद्रिय खत
शेणखताचा वापर.
सेंद्रिय खत, शेणखताचाच वापर जास्त लागतो याला.
दिले जातं.
तुम्ही शेतामध्ये कोणता नवीन तंत्रज्ञानाचा वापर करता?
आता बरं सांग, हा ना
आम्ही शेत हेच तंत्रज्ञानाचं.
हां, सांगा.
सांग ना.
आम्ही शेतामध्ये नवीन तंत्रज्ञानाचा म्हणजे हा रेशीम उद्योग. रेशीम उद्योग हा नवीनच तंत्रज्ञान आहे, नवीनच उद्योग आहे. याच्यापासून आपण कोष बनवतो, या किड्यांना तो पाला खाऊ घालतो. आळ्या म्हणा तुम्ही, आळ्याला पाला खाऊ घालतो. त्याच्यामध्ये एकदम छोटे छोटे असतात, ते छोटे छोटे आपण तंत्रज्ञानासारखाच वापर, विज्ञानासारखाच वापर तो केला जातो याच्यात. एकदम ते छोटे असतात, नंतर ते मोठे होतात, त्याच्यापासून आपण धागा तयार करतो, कोष बनतो.
पुढे
तुम्ही तुमच्या पिकांची विक्री कोठे करता?
आता आपण पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रामध्ये काय होतं, मार्केट नव्हतं, त्यावेळेस आपण बेंगलोरला जायचं. नंतर काय झालं मग आपल्या महाराष्ट्रात मार्केट झालं, जालना मार्केट झालं, बीड मार्केट झालं, एक तर पूर्णाला झालं, असे दोन तीन ठिकाणी मार्केट झाले. मग आपण जिथं मार्केट जास्त आहे त्या मार्केटला आपण माल घेऊन जातो कोश विकायला.
इथे
पुढे पुढे विचार.
विचारा.
तुम्ही तुम्ही तुमच्या शेतीसोबत कोणते जोड व्यवसाय करता?
आता आपण शेतीसाठी जोड व्यवसाय म्हणजे हा एक व्यवसायच आहे, याला धंदा म्हणतात, याला रेशीम शेती नाही म्हणत, याला काय म्हणतात, रेशीम उद्योग.
उद्योग,
हा एक उद्योगच आहे, त्यामुळे याला जोड शेतीला हा जोड धंदाच मानला जातो. तसं आपल्याकडे एक दोन गाई आहे, दोन बैल आहे, दोन तीन शेळ्या आहे, हे मिळून आपण त्याला जोडधंदा करू केलेला आहे.
शेळीपालन, शेळीपालन, शेळीपालन केलेले जोडधंदा आहे.
तुम्ही तुमच्या तुम्ही सेंद्रिय शेती करता का?
हो, आम्ही सेंद्रिय शेती करतो आणि सेंद्रिय शेती करून त्याला रासायनिक सुद्धा आपण थोडंफार देतो.
पुढे तुझा.
तुम्हाला शासनाच्या कोणत्या योजनांचा लाभ झाला?
हां, आपल्याला हे रोजगार हमीतून आपल्याला याच्यातून काही आपण अनुदान घेतलेलं आहे आणि काही बाकी आहे.
तु- तुम्हाला तरुणांमध्ये शेतीबद्दल आव आवड निर्माण करावी वाटते का?
हो, आता तरुण म्हणजे कसं असतं माहिती आहे का, तुम्ही एक.